जे की 2 दिवसापूर्वी आपण बोललो होतो. अजून तर काही एक पण नाही आपला बंदा सपोर्टर. जे असतील ते येतील, जे झोपले असतील ते ठीक आहे, कारण उशीर आपल्यालाच झाला, त्याच्यामुळं काही विषय नाही. जे कोणी असतील लाईव्हला ते येतील, त्याला काय असतं, कारण लाईव्हला नाहीतरी 300 प्लस ते 400 प्लस कधी कधी असते. त्याचं असं नाही की झिरोच आहे आपला लाईव्हला. विनोद काशी हॅलो ब्रो, लाईव्हला तर एक पण दिसेना, पण तुझी कमेंट पडली. नेमकी कमेंट कुठून पडली काय माहिती, आता लाईव्हला तर काय दिसत नाही, एक पण दिसेना मला लाईव्हला. आता काय प्रॉब्लेम, आता एक दिसेल. कधी कधी होतं आहे असं, कधी लाईव्हला आपल्या जॉईन झालेले असतात पण दिसत नाही, त्याच्यामुळं काय नाही. <clears throat> जे येणार आहे ते येणारच आहेत, नंतर व्ह्यूज दिसतात आपल्याला किती. कारण मगाच्या लाईव्हला जवळपास 8000 प्लस व्ह्यूज झाले, 8000जवळ व्ह्यूज गेले त्याची जवळपास. विनोद कसे काय करतो काय नाही, निवांत आता बसलेलोच आहे. मगाशी जरा बोलायला येत म्हणजे हेच होतं, त्याच्यामुळं आणि लाईव्ह एंड गेला. आता बी झोपायचंच होतं, पण म्हणलं सकाळचे एकदा आभार मानावं, कारण सगळ्यांनी एवढा सपोर्ट केला आहे, कारण त्याच्यामुळे 20,000 आपले Subscriber आज पूर्ण झाले. कारण मी 2 दिवसापूर्वी बोललो होतो की 20,000 कधी होतील नाही माहिती, परंतु आत्ता मग अशी झाली कंप्लीट. मी त्याची एक स्टोरी हेट पण टाकलेलं होतं, शॉर्ट पण टाकलं, पण त्याला नाही जास्त यूज गेले काही. जयश्री कुंभार आहे, बरेचसे आपले सपोर्टर आहेत की म्हणजे लाईव्ह आल्यानंतर सगळे येतात. ते जेवण झालं का? हो, तर एकदा लाईक पण करा, लाईक न करता कोणी जाऊ नका, कारण बरेचसे काय लाईकला पण काय प्रॉब्लेम कितीपर्यंत जातोय काय माहिती, हे नाही माहिती. पण आजचा तर टप्पा आपला पूर्ण झाला, जे म्हणजे बोललेलो होतो मी ते, कारण हा टप्पा खूप लवकर झालेला आहे, उशीर नाही झाला आपल्या टप्प्याला. कारण जवळपास 15-20 दिवसात एवढे Subscriber वाढले चांगले, म्हणजे स्पीडने वाढत होते. लाईव्ह स्ट्रीमला खूप म्हणजे खूप. ओके 20,000, ओके बाय. तर वाढत जाणारच आहेत की आता, ते तर थोडीच ज्याची इच्छा नाही ते करू शकतं, म्हणजे जे करते तो काही जण. कारण आज खूप कंटाळाच आलेला आहे, झोप आली ती पण म्हटलं बघा आहे का कोणी बोलतोय की आवाज येत नाही का तुम्हाला? कारण आता 248 जण बघतात आहे सध्या, तर आता काय माहिती किती, म्हणजे लाईव्हला येतात तसं 300 प्लस बी जातात, 200, 250, 300, 400. त्याच्यामुळं काय तुम्ही तर दिसत नाही, मी तर दिसतोय की, असं नाही की दिसत नाही, चेहरा तर माझे मला दिसतोय, क्लिअर पण दिसतोय. कारण नेटवर्कचा जरा इश्यू आहे, त्याच्यामुळं काय सांगता येत, नेटवर्कचा प्रॉब्लेम राहतोयच, त्याच्यामुळं काय सांगता येत नाही. आता दिसतंय का बघा, दिसतोय तर आहेच की.
नेटवर्क प्रॉब्लेम राहिले होते कधी कधी, त्याचं काही सांगता येत नाही, पण शक्यतो तर म्हणजे नाही. आता आता तर सध्या आहे नेटवर्क. नवीन कोण कोण आले आपल्या चॅनलवरती? आता नवीन कोण कोण आले त्यांनी पण कमेंट करा, कारण आता त्यांनी कमेंट केली तर ठीक आहे, नाही तर काय जे आले ते तरी माहीत होतं ना कुठून आले काय, म्हणजे त्यांनी पण आपले कमेंटमध्ये सांगू शकताय सगळे. कारण एकदा कमेंट लाईव्हवर आलात तर म्हटलं तर मग एक सबस्क्राईब पण करायला पाहिजे आणि एक छान कमेंट पण करायला पाहिजे आणि लाईक पण करायला पाहिजे. ते काय फ्रीमध्येच आहे सगळ्यांना. जर कोणाला जर आवड जर असेल तर त्यांनी सुपर thanks करू शकताय, तसं काय नाही. फक्त आपण म्हणायचं असते, काय करायचं नाही करायचं आपली इच्छा असते. 184 मी नवीन आहे. ओके, हो नवीन नाही तुम्ही, एकदम सगळ्या चॅनल उघडायच्या आधीपासून तुम्ही नाही नवीन, त्याच्यात काही शंकाच नाही. अजून किती येतात हे नवीन नवीन सगळे? कमेंट करायला काही अडचण नाही, बिंदास कमेंट करू शकताय. आपल्याकडे कमेंटला काय म्हणजे असे हे नाही की कमेंट करू नका काही नाही, असं काहीच नाही. ज्याला वाटेल ते कमेंट करू शकताय. आता मला तर दिसतंय की कारण दुसरे पण एवढे एवढे म्हणजे राहिले नसते, 200-250 जण म्हणजे बघतात ते नसते एवढे, म्हणजे कमेंट पण ह्याच्यामुळं सगळं म्हणजे मूड जातो सगळा लाईव्हचा. पब्लिक गेली की मग उपयोग नाही काही. 38 आले डायरेक्टली, 200वरचे 38 म्हणजे आता काय मूड जातो सगळं. जर असं जर झालं का मध्ये लाईव्ह सगळं होऊन जाते बोलायचं. ठीक आहे, कमेंट आलं तर ठीक आहे, लाईव्ह तर एंडच करणार आता बस. परत एकदा 231. आपल्या लाईव्हवरची पब्लिक हटत नाही जवळ, म्हणजे कंटिन्यू जर 30-40 30-40 जण तर बघतच असतात, असं नाही की कोणीच नाही. परंतु सबस्क्राईब पण तेवढेच वाढतात, सबस्क्रायबर पण वाढतात, ते सगळं सपोर्ट भेटतो आहे. <clears throat> कारण असं नाही की येतात आहे जातात आहे, तसं पण नाही. पण आणि फक्त एकही प्रॉब्लेम काय माहिती, पण लाईक करत नाही जास्त, तेवढाच प्रॉब्लेम काय आहे मला पण नाही सांगता यायचा, परंतु तेवढाच प्रॉब्लेम आहे सगळ्यांचा की लाईक करत नाहीत कोणी जास्त. ते पण बोललेलं आहे की लाईकला पैसे वगैरे नाही लागत, फ्रीमध्ये होतात लाईक, पण तरी पण करायला थोडं टाळत होतंच, काय मिळेल काय माहीत नाही, पण लाईकला थोडं काहीतरी आहे वाटतं कोणाचं, म्हणजे आता दोन झालेत. कोणी कोणी लाईक केलं त्यांनी पण एक कमेंट करा छान. सर ते काय लेट झाली लाईव्हला? हो, लेट झालो ना, हळदीचा कार्यक्रम होता. मेघा पाटील हाय. बोला, कुठून आहात तुम्ही? लाईक केलं आहे का तुम्ही? पण लाईक करा एकदा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब पण करा आणि शॉर्ट व्हिडिओ पण बघा सगळे आपले चांगले शॉर्ट व्हिडिओ असतात. हे काय रॉंग म्हणजे काय वेगळे काय नसतात, म्हणजे दुसऱ्यासारखे काय वेगळे असे जे आपल्याला आवडतं तेच टाकत आणि सगळ्याला आवडतात पण, कारण त्याला व्ह्यूज पण जातात चांगले बऱ्यापैकी. असं नाही की व्ह्यूज वगैरे जात नाही, त्याच्यामुळं बऱ्यापैकी चांगलेच असतात, म्हणजे आवडतात सगळ्याला. कारण 5-5, 6-6 हजार व्ह्यूज जातात त्याला पण सध्या शॉर्टला. पण हे लाँग व्हिडिओ नाही टाकत मी, कारण लाँगला एवढं सपोर्ट नाही भेटणार, कारण आपलं शॉर्टवर चॅनल बूस्ट झालेलं आहे, त्याच्यामुळं काही सांगतात नाही. परंतु जो लाईव्ह आहे, लाईव्हला खूप पब्लिक आहे. मी बोरी बोरी मीन्स 3 लाईक झाले. कोणी कोणी लाईक केलं आहे, जे पण बघतात त्यांनी पण पटपट लाईक करा. लाईक करायला आता 3 तर झाले, कारण 3 जणांनी केलेत म्हटलं तुम्हाला पण काही प्रॉब्लेम नाही लाईक करायला. लाईक पण बिंदास करू शकता सगळे. एक प्रेमाने लाईक करा, असं काय जबरदस्ती नाही की कराच म्हणून नाही, पण आपलं एक हक्काने सांगतो तुला की तुम्हाला की सपोर्टर आहेत आपले तुम्ही सगळे. बालाजी पंच नमस्ते दादा, वहिनी दिसत नाही. नाही, वहिनीला तर नाही घेत मी याच्या ह्याच्यात. मेघा पाटील हाय बोला. लाईक पण करा, लाईव्हला लाईक करा सगळे. लाईक करायला नका रे दादा विसरू, कारण लाईक करत नाही असं बरोबर नाही. सगळ्यांनी लाईक करायला काय अडचण आहे आपल्याला. आल्यानंतर एक जर लाईक जर करा म्हणतं तर काय फ्रीमध्येच आहे ते, पेड वगैरे काय नाही त्याला, फ्रीमध्ये लाईक करू शकता तुम्ही. 3 तर झाले, आता तिघ जणांनी केलेत म्हटलं चौथ्या जणाला काही म्हणजे राहिलेल्याला पण काही अडचण नाही करायला. कोण कोण करत आहे? मेघा पाटील, चंदू पाटील, कोण कोण लाईक करणार आहे त्यांनी पण करा पटपट. चंदू पाटील hi bro. कोण कोण करणार आहे करा पटपट लाईक करा की, काय लाईकला पैसे नाही लागत रे दादा, बिंदास करू शकता, ते तुमच्या हातातली गोष्ट आहे. 132 जण आहेत, 132. जेवण झालं का? हो, जेवण झालं माझं पण. धनु देशमुख हाय ब्रो. बिंदास कमेंट करू शकताय. कमेंटला काय आपल्याकडे काय म्हणजे हे नाही, ज्यांना पण कमेंट करायची ती कमेंट करू शकताय, असं काय त्याला म्हणजे बंधन नाही काय नाही. हाय बोर, काय पण नाही कमेंट करायचे अशा. तुम्हाला जर तसं वाटत असेल तर ते तुमचा प्रश्न आहे, त्याला काय करणार मी. 205 जण बघतात ते तुमचे, फक्त तुमचीच कमेंट आहे तशी, बाकी कोणाची आहे का एकदा बघा खाली कमेंट सेक्शनमध्ये. ज्यांना पण कमेंट करायची ते बिंदास कमेंट करू शकताय, असं काय नाही की कमेंट करू नका असं म्हणजे कोणाला बोलणार नाही काय नाही. फक्त काय वाईट कमेंट करू नका, जे चांगले ते चांगलेच करा. कुठे राहतो आम्ही? कर्नाटक. कर्नाटक पाहून आपला लाईव्ह बघतात ते म्हणजे खूप झालं. मराठी माणसं कर्नाटकमध्ये आहेत हे तर माहिती आहे आपल्याला, कारण जी भाषा मराठी म्हणल्या महाराष्ट्रातलेच आहेत. मी इकडं पण आम्ही बीड महाराष्ट्रावरून बोलतोय, बीड महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर जवळच आहे बीड, महाराष्ट्र म्हणजे जवळजवळच आहे सगळं. स्वप्नजीत गायकवाड, hi bro. जे पण कमेंट करते त्यांचे नावासहित मी कमेंट वाचतोय. असं नाही की कमेंट बघत नाही कोणाची, सगळ्यांचे कमेंट बघतोय, सगळ्यांना रिप्लाय देतोय. नेहा गोसावी, हाय सर, बोला मॅडम. जे पण कमेंट करताय त्यांना आपण कमेंटसहित रिप्लाय देतोय. बिंदास कमेंट करू शकताय, परत एकदा सांगतोय. आणि आले आले तर लाईक पण करू शकता आणि सबस्क्राईब पण करू शकता बिंदास. त्याला काय पैसे वगैरे काही लागत नाही. मी हाय, मी मेघा, मी राहता बोरी असं म्हणायचे का? ठीक आहे. चंदू पाटील, माझे माहेर सोलापूर हो भाऊ. ओके, सोलापूर म्हटलं काय जवळच आहे दादा. सोलापूर म्हणजे तुळजापूरच्या पुढंच आहे सोलापूर. मनोज गुंबरे, तो तर काय घरचाच मेंबर आहे. कारण एकच कमेंट असते हाय म्हणून फक्त. प्रिया राजे, तू आता झोप. ओके, तुमचा आदेश फक्त, तुमचा आदेश तर आहेच की त्याला काय. आता तुम्हाला झोप आली त्याच्यामुळे तुम्ही मानणारच आहेत, कारण तुम्हाला लाईव्ह तर बघा वाटतं पण झोप आलेली असेल नाही, तुम्ही झोपू शकताय. सर माझी कमेंट सीन नाही का होत होती, पण काय आता कमेंट तुम्ही इथंच करताय, कमेंट बोलताय, त्याच्यामुळे काय असते. फक्त सगळ्यांना दाखवताय मी पण लाईव्हला आहे. मेघा पाटील welcome to. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. लाईकचं बटन पण दाबा, लाईक तुमच्यापाशीच आहे, जवळच आहे. चॅनलला करा लाईक, जे लाईव्ह चालू आहे त्याला, बाकी नाही काही. आणि जर बघायचंच असेल तर शॉर्ट व्हिडिओ पण बघा, शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेले आहेत, अपलोड केलेले आहेत आपले सगळे, बघा नक्कीच. नवीन कोण कोण आहे जे बाहेरच्या स्टेटमधून आहे ते पण असतील त्यांना, कारण मराठी तर कळत नाही बाहेरच्या स्टेटला जास्त शक्यतो. मराठी फक्त आपल्या जिकडे चालते आणि आपल्या जिकडले जास्त आहेत. प्रिया राजे हाय, आता उठ. ओके. मेघा पाटील हाय. नेहा गोसाई जय हिंद सर, जय हिंद. नाही उठलेलंच मी, झोपलेलं कुठं आहे, बसलेलं मी असं म्हणजे झोपून तर बोलत नाही मी, बसलेलंच एका जागेवर. उठायचा प्रश्नच येत नाही, मी झोपलेलोच नाही तर उठणार कसं. तुम्ही झोपलेला असताल तुम्ही उठू शकताय, बघू शकताय लाईव्ह आणि लाईक पण करू शकताय वरती. तुमचं नाही अजून लाईक पडलेलं नाही, 3 जणांचे लाईक पडलेले फक्त. कोण कोण आहे लाईव्हला आपले तर बरेच आहेत, म्हणजे जुने सपोर्टर बरेच आहेत आणि नवीन पण ॲड होतात. असं नाही की जुनेच आहेत, नवीन पण येतात ते सगळे, जे पण आपल्याला म्हणजे सपोर्ट करतात ते चॅनलला सगळे. मेघा पाटील बरोबर बोलल्यावर हसणारच ना, नाही का? कारण आपण खोटं काय बोलतच नाही, जे बोलतोय ते सगळं म्हणजे जे समोर असते ते बोलतो मी. कारण दुसऱ्यासारखं काय फसवाफसवी नाही आहे की लाईक करा, हे करा, ते करा. म्हणजे तुमची इच्छा असेल तरच करा, नसेल तर ठीक आहे.
आमिर तू मनी गुन्हा मनी गुन्हा मनी गुन्हा काय आलं बाबा आता? आम्ही दिसतो का तुम्हाला? आम्हाला फक्त तुमची कमेंट दिसते, तुम्ही नाही दिसत. तुम्ही दिसत असं तुम्हाला बोललो नसतं का? कारण फक्त तुम्ही जे कमेंट करता तेवढंच मला दिसते. तुम्ही कसं दिसणार माझ्या लाईव्हला? तुम्ही कसं दिसू शकता? नाही, बरोबर आहे की नाही? जे आहे ते समोरच आहे, त्यात काही लपवण्यासारखं थोडीच काही. 123 आज म्हणजे कंटिन्यू लाईव्हला बघणारी पब्लिक आता बरीच वाढली आपली, नाही तर एवढ्या वेळेपर्यंत जास्त नसतं ते, कधी 50 असतं. आणि टाईम पण किती झाला आहे ते पण एकदा बघा. 11 वाजता जर पब्लिक एवढी असते, अजून याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला? 123 चांगले चांगले मोठाले चॅनल असते त्यांच्यात पुन्हा गेट वेल सून. काही काही जणांचे चांगले चॅनल आहेत पण त्यांच्यावर एवढी पब्लिक थांबत नाही, कारण आपल्या ह्याच्यावर आपण सगळे हा हा खूप मजा होती. मजेत येणार, मजा घेणारे पाहिजे, तर मजा यायलाच काय अडचण नाही. तिथं फक्त मजा घेणारे लागतं, ते मजा यायला काय टाईम लागत नाही, बरोबर आहे की नाही? तुम्ही एवढ्या वेळ लाईव्हला थांबताय म्हणजे तुम्हाला पण आवडतं लाईव्हला, त्याच्यामुळे थांबला. तेवढ्या वेळ कोण थांबते नाही तर. सर भरतीबद्दल काय सांगा कोणत्या? हा सध्या कोर्टाची भरती चालू आहे की शेवट 18 तारीख आहे. 18 तारीख आहे ना शेवटची, त्यामुळे फॉर्म भरू शकता. अजून तर 2 दिवस बाकी ते, कारण मी पण भरणारच आहे. असं नाही की मी भरणार नाही, मी पण उद्याच्याला भरणार. पोलीस भरती नाही, पोलीस भरतीची आपल्याला काय आयडिया नाही ते. जर सर नाही, मी सर नाही, सर असं थोडीच असते. माझं विलेज बीड आहे, तुमचं पण सांगा कोणतं विलेज आहे, तुमचं पण सांगू शकताय कमेंटमध्ये. असं नाही की सांगू शकत नाही, त्याला काय असतं. मी जसं लाईव्हला सांगतो तसं तुम्हाला कमेंटला सांगायचं. त्याच्यामुळे माझं विलेज बीड महाराष्ट्र आहे. मी मागाशी पण सांगितलं आणि परत आता अजून सांगतोय, माझं बीड आहे. कारण मी त्या दिवशी लाईव्ह बीडवरनं म्हणजे संध्याकाळच्या टायमिंगला लाईव्ह पण केला होता, ज्यावेळेस बाहेर होतो त्यावेळेस. त्यामुळे आपलं काय बदलणार नाही, तेच येणार आहे प्रत्येक वेळेस. आणि आपण आहे ते तिथून, त्याच्यामुळे सांगायला काय अडचण नाही. तुमचं पण सांगा, तुम्ही कोणत्या विलेजमधून आहे तर काय डिस्ट्रिक्ट, विलेज कमेंटमध्ये बोलू शकताय सगळे. कारण मध्येच रिकनेक्टिंगला गेल्यामुळं पब्लिक आपली गेली लाईव्हची. तिथं मोठा प्रॉब्लेम आहे. ज्यावेळेस आपले सपोर्टर असते सगळे बघत आहेत त्यावेळेस नेटवर्कला काय होत आहे सगळं. 135 आणि तसं रिटर्न पण येतात ते सगळे, असं नाही की येत नाहीत. आता परत 135 म्हणजे टायमिंगला 20 मिनिटाचा लाईव्ह होत आला आणि जवळपास 150च्या जवळजवळ पब्लिक आपल्या लाईव्हला जॉईन झालेली. त्याच्यामुळे याच्यापेक्षा अजून काय, कारण आपण लाईव्हमध्ये वाईट काय बोलत नाही कोणाला आणि वाईट काही सांगत पण नाही. जे असेल ते चांगलंच सांगतोय, कधी वाईट सांगण्याचा प्रयत्न पण करत नाही आपण. सगळ्यालाच माहिती म्हणजे.
ज्याला कमेंटमध्ये बोलू शकताय कोण कुठून आहे, म्हणजे कोण काय करतंय हे पण सांगू शकताय कमेंटमध्ये. कारण मी बोलण्यासाठीच लाईव्ह करतो, असं नाही की कोणासाठी. म्हणजे काही जण करतात हे काहीतरी चुकीचं सांगतात, हे करा ते करा, तसं काही सांगत नाही. जे आपल्याला अनुभव असेल ते मी तुमच्यासोबत कधी शेअर पण करतोय. विलेजवाले झोपले काही की बहुतेक गेले वाटतं ते लाईव्हचे, कारण रिकनेक्टिंगला दोन वेळेस गेलेला आहे माझा, त्याच्यामुळे ते प्रॉब्लेम होतो कधी कधी. कमेंट वाचणारे कमेंट करणारे पण गायब झाले वाटतं. आता सध्या काय 79. 18 मिनटं तर जास्त वेळ नाही झाला लाईव्हला आपल्या, तसं तर वेळ नाही झाला जास्त लाईव्हचा, कारण मगाशी पण आलं तर 20 मिनटं 20-22 मिनटं झाली ती, त्याच्यामुळे जास्त म्हणजे लाईव्ह नेटवर्कचा प्रॉब्लेम यायला लागला परत कनेक्टिंगला सारखंच जायला लागलं आहे. चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, पण मग कनेक्टिंग होणार नाही. लाईक करा सगळे आणि सबस्क्राईब पण करा आणि परत आपली शॉर्ट व्हिडिओ पण बघा सगळे. असं नाही की बघायचं नाही म्हणून, आता बघण्यासाठी सगळ्यासाठीच टाकलेले शॉर्ट व्हिडिओ मी. 60 जण तर आहेत आत्ता. मध्येच रिकनेक्टिंग सारखा नेटवर्कचा प्रॉब्लेम यायला लागला, त्यामुळे बोलायला पण प्रॉब्लेम यायला लागला. आणि तुम्ही जर कमेंट केला तर कमेंटचे रिप्लाय मी देतो सगळ्यांचे, त्याच्यामुळे कमेंट जर करू वाटत असेल तर करा. 69. तरी पण अजून आकडा वाढतोय आपला, आकडा नाही कमी होत. तसं तर 100 प्लस राहत आहे, पण आता मध्येच नेटवर्कमुळं एवढे पब्लिक म्हणजे गेले, नाही तर 100 प्लस तर राहतात कधी पण आपले. अजून पण वाढतील कमी होतील, त्याच्यामुळे काय सांगता येत नाही. 93 झाले परत, म्हणजे आज झोपलेले नाही वाटतं बऱ्यापैकी आपले सपोर्टर. 93. चला कोण कोण नवीन जे आले त्यांनी पण कमेंट करा ना. कमेंट करायला काय तुम्हाला म्हणजे येत नाही, किती वेळ सांगायचं, कमेंट करा. जे नवीन चॅनल येतील त्यांनी लाईक तर लाईक नाही करू शक्यतो, ठीक आहे, कमेंट करू शकता चांगली, नाही का? जर इच्छा असेल तर करा, नसेल तर राहिलं. लाईव्हला येतं तेच आमच्यासाठी खूप आहे, तुम्ही जे येतात ते आमच्या लाईव्हवर. कारण एवढ्या रात्री एवढी बघायचं म्हणल्यावर काय कमी झाली का? 11:15चा टाईम झाला जवळपास आता. 70.
तुम्ही जर चॅनल जर नवीन ओपन करायचं असेल तर करा, कोणी काय म्हणतं याच्याकडे काय लक्ष देऊ नका. तुम्हाला जर काय जर करायचं असेल तर ट्राय करायला हरकत नाही, कारण कोणी काय म्हणतं आहे मी चॅनल उघडलं आहे, परत शॉर्ट व्हिडिओ टाकतो आहे, काहीतरी बोलतो आहे, असं काय कोणाला काही काही बोलू द्या, कारण लोक नावं ठेवण्यासाठी खूप असतात ते. आपल्याला जे करायचं करायचंच आहे, कारण आपल्याला काहीतरी बनायचं असेल तर कोणाचं ना कोणाचं बोलणं हे करावंच लागेल. आणि जे बोलतात ते त्याला इग्नोर करायचं. तुम्ही जर चॅनल जर उघडीत असाल तर शॉर्ट व्हिडिओ नक्की टाका. शॉर्ट व्हिडिओने चॅनल लवकर बूस्ट होते. कारण माझं लई दिवसाचं चॅनल नाही, 5-6 महिन्याचं, पण मी मध्ये मध्ये रेग्युलर टाकत होतो, पण जास्त व्ह्यूज नव्हते जात. अंकुश शेवाळे. त्याच्यामुळं कोणाचं जर नवीन चॅनल असेल तर त्यांनी शॉर्ट व्हिडिओपासून नक्की ट्राय करा. तुमचे चॅनल बूस्ट नक्की होईल आणि व्ह्यूज पण चांगले जातील तुमच्या व्हिडिओला. प्रिया राजीव सर, मी तुम्हाला सबस्क्राईब केलं, धन्यवाद मनापासून, आपला आभारी. असाच सपोर्ट राहू द्या. थोड्या दिवसात आपली लाईव्ह स्ट्रीम काहीतरी गेमिंगचं करणारच आहे मी, पण सध्या जरा बजेटचा प्रॉब्लेम, पैशाचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे शांत बसले. अंकुश शेवाळे. कोणाला जर स्टिकर पण आहेत आपले, सुपर thanks आहे, सुपर चॅट आहे, त्याच्यामुळं करू शकताय कोणाला जर करायचं असेल तर. मेंबरशिप पण ओपन आहे आपली, कारण मेंबरशिप आणि <clears throat> membership, super thanks आणि शॉपिंगचे ऑप्शन आपले ओपन झाले. कधी ते 3 मिलियन ज्यावेळेस आपले यूज झाले आणि 500 Subscriber झाले त्यावेळेस माझे 3 ऑप्शन ओपन झाले. सेटअप पण केलेलं, फक्त मी शॉपिंगचं नाही केलेलं, कारण ते शॉपिंगच्या जर सेटअपचं मला प्रॉब्लेम, कारण त्याला नंतर काहीतरी पेड पण करावं लागते असं ऐकलं, त्याच्यामुळे मी काय नाही केलं अजून ते ओपन. कनेक्ट म्हणजे ते हे करायचं राहिले, सेटअप करायचं राहिले काय ते केल्यानंतर शॉपिंगचं पण ओपन, कारण खाली काहीतरी आपण शॉपिंगचं हे लागते म्हणे काहीतरी, त्याच्यामुळे काय माहीत नाही मला पण, पण बघू ट्राय करून. पण पैसे जर कटत असतील तर काय पैसे पेड करावं लागतात कसं आहे ऐकलं मी शॉपिंगचं. 23 मिनिट झाले, तर 23 मिनिटामध्ये आपले 63 आहेत. ओके, त्याला अजून कोण कोण आहेत नवीन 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 कोण कोण आहेत सगळे, त्यांनी पण सबस्क्राईब करायला विसरू नका. 62.
चला आता 24-25 मिनिटाचा झाला लाईव्ह, आता बास करा वाटतं, कारण खूप वेळ झाला, अर्धा तास होत आला आहे. कारण आज जवळपास 4 लाईव्ह झाले. म्हणजे सकाळ सकाळी आम्ही बाहेर गेलो जरा, त्यावेळी 2 वेळेस आलेलो आहे. त्याच्यानंतर मगाशी एकदा झाला आहे, त्याच्यानंतर आत्ता एक, म्हणजे जवळपास 4 लाईव्ह दिवसातून खूप झाले. कारण 4 लाईव्हमध्ये माझे 300 तरी सबस्क्रायबर मिनिमम वाढले असतील आज. कारण ज्यावेळेस सकाळी आलं त्यावेळेस 100 प्लस झाले ते, त्याच्यानंतर मग अशीच काहीतरी 80 प्लस, आणि आत्ताचे काय जे होतील ते 200-250 सबस्क्रायबर माझे डेली वाढतातच आहे. आता नंतर नंतर तर जास्त वाढतील, जसं आपण काहीतरी वेगळं करायला जातो <clears throat> त्यावेळेस अजून पण वाढतील. सपोर्ट चांगला भेटेल अशी अपेक्षा आहे सगळ्याकडनं, आणि ते भेटतोय पण, असं नाही की भेटत नाही. कारण भेटून जर नाही म्हणायचं तर काय उपयोग आहे मग, कारण तुम्ही सपोर्ट करताच आहे सगळे. नाही आणि आल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब पण करता तुम्ही आणि लाईक पण करता तुमच्या इच्छेनुसार, त्याच्यात काही म्हणजे शंका नाही. 49, 53. Okay, good night. 53 तर आहेतच अजून. 53, 53, 39. 40, 40, 40, 14. 27. ज्यावेळेस आपले 10च्या कमी पब्लिक असेल त्यावेळेस आपण लाईव्ह बंद करू आता.
तुला मी आवडते? मला प्रपोज करणार आहेस?
हो.
तसं करू नकोस.
कोणी ह्याचं बघत आहे का व्हिडिओ?
कारण मी हो म्हणेन श्रेयस.
ह्याला बघताय का कोणी? कारण ह्याचे व्हिडिओ खूपच भारी असतात, ॲक्टिंग खूप मस्त आहे.
तुला मी आवडते? मला प्रपोज करणार आहेस? हो. तसं करू नकोस. अगं पण का? कारण मी हो म्हणेन श्रेयस.
नाही का तुम्हाला अटॅक यायचा असं काय बघितल्यानंतर? येईल का नाही?
तुला मी आवडते?
हे फक्त इंस्टाग्रामची नाही म्हणून येते. हे शो कोणी बघितला का? हा शो वेगळाच फंड आहे भाऊ. चला सगळ्यांना गुड, तोपर्यंत झोपा सगळे आता निवांत, कारण लाईव्ह स्ट्रीम आहे चालतंय त्यावेळेस ठीक आहे. पण आता सगळ्यांना गुड नाईट, स्वीट ड्रीम. संडेचे सगळ्यांना संडेचं निवांत आराम करा, फिरा, मस्त मजा करा. चला ओके, गुड नाईट सगळ्या.